बाबासाहेब, तुमच्या आयुष्याचा हिशोब मला लागत नाही. कविता. उणेपुरे मिळालेले पासष्ट वर्षांचे आयुष्य, त्यात तीस वर्षे शिक्षणात आणि एकोणावीसशे शेहेचाळीस नंतरचा काल दिल्लीत व्यस्त राहिलेला. अवघी पंचवीस वर्षे मिळाली बाबासाहेबांना चळवळ आणि लेखनाला. त्या तब्येतीची अजिबात साथ नाही. इतक्या थोड्या काळात हा माणूस नियतकालिके चालवतो, तेवीस ग्रंथ लिहितो, शेकडो लेख लिहून शेकडो भाषणे करतो. मनुस्मृती दहन, चवदार तळे, काळाराम मंदिर आंदोलन, शिक्षण संस्थांची स्थापना, राजकारण, गोलमेज परिषद आणि हजारो मैलांचा प्रवास वाचन लेखनावरची पकड सुटू न देता. हे सारे सारे कसे जमवले असेल तुम्ही बाबासाहेब, याचा हिशोब मला लागत नाही. आजच्या नेत्यांसारखे विमान हेलिकॉप्टर हाताशी नाही, मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियातून पोहोचणे नाही, अनुयायांना संदेश द्यायला व्हॉट्सॲप नाही की बोलायला सहजपणे उपलब्ध फोन नाही. खडबडीत रस्ते आणि रेल्वेतून गावकुसाबाहेरच्या त्या not reachable वस्त्या वस्त्यांपर्यंत कसे पोहोचले असतील बाबासाहेब, कसे पोहोचले असतील त्यांचे संदेश आंदोलनांचे, खेडी सोडण्याचे आणि पोरांना शिकवण्याचे. पुन्हा ज्यांच्याशी संवाद करायचा ती सारे माणसे टेक्नो सेव्ही नसणारी, फाटकी, निरक्षर अशा माणसांशी बाबासाहेबांनी कसा संवाद केला असेल? त्यांना समजेल अशा भाषेत हा पदवी घेतलेला कायदे पंडित कोणत्या सुगम भाषेत बोलला असेल की ज्या शब्दांनी गावच्या पाटलासमोर नजर वर करणारी न माणसे थेट व्यवस्थेची गचांडी पकडू शकली. न बघितलेल्या या माणसावर त्यांची कशी श्रद्धा निर्माण झाली असेल त्या खेड्यापाड्यातल्या माणसांची. नुसत्या टाइम मॅनेजमेंटसाठी तुमचा अभ्यास करायला हवा बाबासाहेब, आणि माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही वापरलेल्या तुमच्या पद्धती समजावून घ्यायला हव्यात. कारण आज सगळी साधने हाताशी असून सुद्धा आम्ही गावकुसाबाहेरच्या त्या माणसांपासून अनरिचेबल आहोत. कोसो मैल दूर, कोसो मैल दूर बाबासाहेब.